Shree Swami Samarth Seva या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पिंपळ झाड शास्त्रातील महिमा याची माहिती पाहणार आहोत. म्हणजेच पिंपळाचे झाड याची शास्त्रीय माहिती किंवा महिमा काय आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. पिंपळाचे रोपण, रक्षण, स्पर्श आणि पूजा केल्याने अनुक्रमे धन, पुत्र, स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो. अश्वत्थांचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो आणि स्पर्शाने लक्ष्मीची प्राप्ती होते. प्रदक्षिणा केल्याने वय वाढते. पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा केल्याने 10,000 गायी दान केल्याचे फळ मिळते आणि त्यापेक्षा जास्त प्रदक्षिणा केल्याने करोडो गायींचे दान मिळते. त्यामुळे नियमितपणे पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करणे फायदेशीर ठरते. माझ्या व्हिडिओचा जर विषय तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने दारिद्र्य, दुःस्वप्न, चिंता आणि सर्व दुःखांचा नाश होतो. जो ज्ञानी पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्याने आपल्या पितरांना तृप्त केले. माणसाला फक्त एक पिंपळाचे झाड लावल्याने इतके पुण्य मिळते जे त्याला 100 पुत्र प्राप्त झाले तरी मिळू शकत नाही आणि ते सर्वजण 100 यज्ञ करतात. पिंपळाचे झाड लावल्याने माणूस श्रीमंत होतो. जप, होम, स्तोत्रपठण आणि यंत्र मंत्र इत्यादी विधी पिंपळाच्या झाडाच्या मुळाजवळ बसून केले जातात. त्या सर्वांचे फळ लाखो पटीने मोठे असते असे पद्मपुराणात याचा उल्लेख आलेला आहे. घराच्या पश्चिम दिशेला असलेले पिंपळाचे झाड शुभ मानले जाते. हे अग्निपुराण यानुसार सिद्ध झालेले आहे. जो व्यक्ती एक पिंपळाचे झाड लावतो त्याला 1 लाख देववृक्ष, पारिजात, मंदार इत्यादी विशेष झाडे लावण्याचे फळ मिळते. हे स्कंदपुराणानुसार सिद्ध झालेले आहे. सर्व कार्यसिद्धीसाठी पिंपळ आणि वडाच्या मुळामध्ये दिवा लावावा. स्क्रीनवर जो श्लोक फ्लॅश होत आहे तो पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगणारा आहे. म्हणजेच पिंपळाच्या झाडाची महिमा येथे वर्णन केलेली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.